नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. दोन दिवसापूर्वीच मी राहुल गांधींच्या चमकत्या करिअरबद्दल एक व्हिडिओ केला होता आणि तुम्ही तो अजूनही पाहतात, कळलं की नाही. तर त्यानंतर म्हटलं आणखीन एक व्हिडिओ करायला पाहिजे आणि आजचा माझा विषय आहे तो परत एकदा नरेंद्र मोदी हाच विषय आहे माझा. पण माझ्या विषयाला मी तुमच्याशी चर्चा किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल अवगत करण्याच्या अगोदर मी नेहमीप्रमाणे सांगतो की माझे व्हिडिओ माझ्या व्हिडिओला न चुकता माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा माझा एक इंडिपेंडंट, लोकशाही मानणारा, स्वातंत्र्य मानणारा, लोकांचे गरीब माणसांचे हक्क, कॉन्स्टिट्युशनल राईट्स मानणारा, फंडामेंटल राईट्स मान मानणारा आणि त्यासाठी कार्यरत असलेला असा हा माझा चॅनल आहे. हा एक खांबी चॅनल आहे. हा कुठल्याही राजकीय पक्षाशी पक्षाच्या पैशांवर, नेत्यांवर अवलंबून नाही. याच्याबद्दलचा सगळा रिसर्च, प्रवास वगैरे हा मी एकाहाती करत असतो आणि त्यातनं माझ्या विवेचनातनं जे मी पाहतो, ऐकतो, वाचतो त्याच्यावरतीच मी माझं सगळं लिखाण आणि व्हिडिओ करत असतो. तर आजचा माझा विषय आहे तो म्हणजे खरं म्हणजे विषयाचा विषय म्हटलं तर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तुम्हाला माहीतच असेल की उद्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि गेले वर्षभर चौ चोवीसच्या इलेक्शनमध्ये त्यांचं बहुमत गेल्यानंतर गेले वर्षभर आपण मोदींनी स्वतःला प्रकाश झोतात ठेवलं आहे. मोदी कधी जाणार, मोदीला कोण घालवणार, मोदी कशा रीती राजीनामा देणार की त्यांच्याविरुद्ध त्यांना त्यांची त्यांचं सरकार पडल्यावर ते जाणार, नाना प्रकारच्या चर्चा आणि त्याच्यावरचं ॲनालिसिस गेले जवळजवळ बारा महिने आपण बा पंधरा महिने, जवळजवळ दीड वर्ष, पंधरा ते अठरा महिने आपण फक्त अखंड भारतामध्ये त्यांनी स्वतःला चर्चेत ठेवलेलं आहे. विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, हिमाचल प्रदेश, नंतर तो उत्तर प्रदेश, बिहार या सर्व राज्यामध्ये ते चर्चे, साऊथमध्ये नाही. साऊथमध्ये मोदी काय मोदी स्वतःला चर्चेत आणू शकले नाहीत गेल्या अकरा वर्षामध्ये. ते ह्या सर्व पट्ट्यामध्ये होते, सेंट्रल आणि उत्तर भारतीयामध्ये आणि वेस्टर्न याच्यामध्ये, दक्षिणेत ते नाही आहे. मग आता सतरा तारीखला अनेक घटना घडत आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि ते भारताचे पंतप्रधान आहेत, त्यामुळे त्यांना शुभेच्छा देणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. ते पण मी पण आमच्या चॅनलतर्फे त्यांना दीर्घायुष्य लाभो, ते शंभर वर्षे जगावेत असं मी असं मी आशा व्यक्त करतो.
आणि माझ्या या चर्चेला मी सुरुवात करतो तुमच्याशी. मित्रांनो, असं आहे की सतरा सप्टेंबरला गेले वर्षभर आपण ऐकतोय की त्यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहेत आणि त्यांनी जे एक व्हर्टिकल सुरू केलं होतं दोन हजार चौदा साली की जे भारतीय जनता पक्षामधले नेते मंडळी जी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांच्यासाठी त्यांनी एक नवीन प्लॅटफॉर्म सुरू केला, मार्ग मार्गदर्शक मंडळ. आणि त्यामध्ये ज्येष्ठ नेते अडवाणी, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा, नंतर हिमाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शांताकुमार वगैरे, नंतर लोकसभेच्या सभापती अध्यक्षा सभापती महाजन मॅडम, या सर्वांना त्यांनी त्या मार्गदर्शक मंडळामध्ये ढकलून दिलं. आणि आता त्यांच्यावरती पाळी आली, कळलं की नाही? आणि त्यांच्यावर ज्या पाळी आली पंच्याहत्तर वर्ष पूर्ण तरी जायचं का नाही जायचं, कळलं की नाही? ते सत्ता पण एका ते आता आणू शकलेले नाहीत. तीनशे तीनवरनं ते आता दोनशे चाळीसवर आलेले आहेत आणि ते देखील संशयास्पद रीतीने. राहुल गांधीने एके एके ठिकाणी सर सतत एक एक वर्षभर सांगतोय की ही सगळं याच्यामध्ये इलेक्शनच्या ई व्ही एम मशीनमध्ये आणि मतमोजणीमध्ये घोटाळा झालेला आहे, त्याच्या बळावर हे निवडून आलेले आहेत, हे निवडून आलेले पंतप्रधान नाहीत. अशा या प्राप्त परिस्थितीमध्ये देशामध्ये अनेक चर्चा सुरू आहेत, अनेक प्रकारचं विश्लेषण सुरू आहेत. त्यामुळे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा भारताच्या इतिहासामध्ये नोंद होण्यासारखा विषय आहे की ज्या दिवशी अनेक घटना घडू शकतात, त्याचं प्रेडिक्शन कोणच करू शकत नाही आहे. पहिलं म्हणजे ह्या लढाई ही जे काही वादविवाद चालले त्याला चार अंग आहेत. एक मोदी विरुद्ध भागवत, आर एस एसचे चीफ भागवत आणि आर आर एस एस हे एका बाजूला एका विरुद्ध लढत आहेत. दुसऱ्या बाजूला मोदी आणि भारतीय जनता पक्षामधील त्यांच्या विरुद्ध असलेला गट जो आर एस एसशी लॉयल आहे, जे गडकरीसारखे लोक आहेत, कळलं की नाही, तो रुडीसारखा त्यांचा खासदार आहे बिहारमधला, यांच्यासारख्या लोकांशी ते लढत आहेत. तिसऱ्या बाजूला मोदी वर्सेस राहुल गांधी आणि सगळ्या अपोजिशन पार्टीज असे ही लढाई आहे. अशा अशा तऱ्हेने राहुल गांधी आणि दुसऱ्या बाजूला चौथ्या अंगा म्हणजे ते सगळ्या विरोधी पक्षातल्या आणि रिजनल पॉलिटिकल पार्टीशी त्यांची जी काय लढाई चालली आहे, अशा चार अंगावर ते लढत आहेत. त्यामुळे सर्वांना प्रश्न पडला आहे की मोदी उद्या जाणार का नाही जाणार, ते राजीनामा देणार का, आणि दिला तर त्यांच्यानंतर कोण येणार. दुसऱ्या बाजूला ह्या लढाईमधलं राहुल गांधींनी तर सांगितलंच आहे, जाहीरच करून टाकलं की सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक आगळीवेगळी भेट देणार आहेत. सात तारीखला त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर लोकांनी अंदाज वर्तवला ते बहुधा बनारसमधले झालेल्या इलेक्शनच्या संदर्भात, इलेक्शनचं काउंटिंग आणि त्या इलेक्शनच्या संदर्भात ते बोलतील असं बहुतेकांचं म्हणणं आहे की ते त्या संदर्भात बोलतील म्हणून. आता उद्या तर घोडा मैदान जवळ आहे, ते काय करतात ते कळेलच. पण मोदींनी हीच परिस्थिती एकोणीसशे सत्त्याहत्तर साली जेव्हा इंदिरा गांधी लढाई हरल्या, इलेक्शन हरल्या, त्यावेळेला त्यांना देखील ते हे दिवस बघायला लागले होते. पण इंदिरा गांधी ज्या सत्तेतनं बाहेर पडल्या त्यावेळेला त्यांच्यामध्ये जोम होता, त्यांच्यामध्ये त्या पॉलिटिशियन्स पॉलिटिशियन होत्या, राजकारणी होत्या, त्यांच्यामध्ये धमक होती, कळलं ना. त्यांच्या मागे पूर्ण पार्टी त्यांच्या मागे उभी होती, जोमाने उभी होती आणि त्यांना आत्मविश्वास होता की मी परत सत्तेवर येऊ शकते. विरोधी पक्षाला चुका करून लावण्याची, राजकीय चुका करायला लावण्याची हिंमत त्यांच्यामध्ये होती आणि तीन वर्षात त्या परत सत्तेवर आल्या. चिकमगलूरला गेल्या, त्या हत्तीवर बसून गेल्या, कळलं की नाही. त्यानंतर त्यांनी स्वतःला चरणसिंगाने त्यांना अटक करण्याचं हे केलं, ते प्रकरणाचा त्यांनी प्रचंड राजकीय फायदा उठवला आणि त्या नाईन्टीन आणि ते दुसऱ्या बाजूलाच जनता पार्टीचं सक्ष सरकार पाडण्यासाठी त्यांनी चरणसिंगाला she added fuel to the fire, कळलं की नाही. अल्टिमेटली मोरारजी देसाईंचं गव्हर्नमेंट तीन वर्षामध्ये त्यांनी त्या इंदिरा गांधींनी पाडलं, कारण त्या राजकारणी होत्या. दुसऱ्या बाजूला मोदी आहेत, हे मोदी राजकारणी नाहीत असं मला वाटतं. मी त्यांचं ॲनालिसिस करताना मला नेहमी वाटतं की हे राजकारणी नाहीच आहेत, हे पॉलिटिकल कॉन्स्पिरेटर आहेत, राजकीय षडयंत्र करणारे ही व्यक्ती हे व्यक्तिमत्व आहे व्यक्तिमत्व आहे नरेंद्र मोदी हे. लोकांचे फोटोग्राफ्स काढणं, ते स्वतःकडे ठेवणं, कोणाचे व्हिडिओज काढणं, कोणाविरुद्ध अफवा पसरवणं, आपला ग्रुप करून, आणि ही एक बाजू त्यांच्या राजकारणाची. दुसऱ्या बाजूला सत्तेत असताना ज्या सरकारी यंत्रणा आहेत त्या आपल्या विरोधकांच्या प्रॉस्पेक्टिव्ह विरोधकांच्या मागे लावणं आणि सातत्याने जनतेची कामं करण्याऐवजी अशा प्रकारचे आपल्या विरोधकांना नोवेर करण्यासाठी अशा प्रकारचे षडयंत्र करणारे ते राजकारणी आहेत, कळलं. इंदिरा गांधी आणि मोदींमधला दुसरा फरक म्हणजे इंदिरा गांधी ह्या जन्मतःच श्रीमंत होत्या. त्यांनी श्रीमंती काही जन्माला आल्यापासून पाहिलेलं होतं, कारण नेहरू घराणंच श्रीमंत होतं, कळलं की नाही. त्यामुळे तशी गोष्ट नरेंद्र मोदींच्या बाबतीत कधीच नव्हती. ते अठरा विश्व दारिद्र्यात ते जन्माला आले असं ते चहा विकायचे वगैरे वगैरे, त्यांनी अनेक स्टोरीज मार्केटमध्ये, राजकीय मार्केटमध्ये फ्लोट केल्या. त्यांनी वैभव पाहिलं ते दोन हजार साली ते जेव्हा चीफ मिनिस्टर झाले गुजरातचे, तेव्हा त्यांनी वैभव पाहिलं आणि गेली पंचवीस वर्ष त्यांना त्या वैभवाची चटक लागली. याच्यामध्ये ह्या सत्ता उपभोगत असताना ते स्वतः फॅशन आयकॉन झाले, कळलं की नाही. सकाळी एक ड्रेस, दुपारी एक ड्रेस, रात्री एक झोप ड्रेस आणि रात्री झोपायच्या वेळेला एक ड्रेस, असे चार चार ड्रेस, कळलं की नाही. निरनिराळ्या प्रकारची उंची घड्याळं, चष्म्याच्या फ्रेम्स, काय नाही काय चेहऱ्याला त्यांच्या चमक दिसण्यासाठी ते जे फेशियल करतात त्याचं त्याची कॉस्ट मला वाटतं लाखो रुपये आहे, कळलं की नाही. अशी जी चैन आणि वैभव त्यांनी पाहिलं, त्या वैभवावर पाणी सोडण्याची नरेंद्र मोदी यांची अजिबात इच्छा नाही. त्यांची देहबोली तशी नाही. त्यांच्यावर किती प्रेशर आलं तरी ते स्वतःहून काहीही राजीनामा देणार नाहीत, कारण त्यांच्या पुढचा प्रश्न आहे तो माझ्या हातातनं जर सत्ता गेली तर मी पुढे काय करायचं. त्यांना एक गोष्ट माहिती आहे की आज जर मोदींच्या हातातनं राजकीय सत्ता गेली ती त्यांना आयुष्यात परत मरेपर्यंत कधी परत त्यांना सत्ता मिळवता येण्याची धमक आणि तशी परिस्थिती नाही, कळलं की नाही. कारण त्या ज्या क्षणाला moment he loses the power, Nobody will stand by him. त्यांच्या बाजूला कोणी भारतीय जनता पक्षामधनं उभं राहण्याला उभं राहू उभं राहणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे, सफेद रेष आहे, कळलं की नाही? त्यामुळे मी जे ऐश्वर बघितलं ते मी कुठून आणायचं, मी पुढे काय करायचं, मी कुठे जाऊन राहायचं, कळलं की नाही? हे सगळे यक्ष प्रश्न. आणि सर्वात मोठा यक्ष पक्ष म्हणजे त्यांनी अकरा वर्षात जी काही पापं केली आहेत, ज्या काय वाईट गोष्टी केली आहेत, त्या अनेक जण वाट बघतायत कधी ते सत्तेवरनं जात आहेत. त्यांच्याविरुद्ध शेकडो केसेस ट्रायल कोर्टापासून सुप्रीम कोर्टात जातील, कळलं की नाही? तुम्ही मुख्य म्हणजे अडाणीला तुम्ही का देश विकायला सुरुवात केलं, अडाणींना तुम्ही सगळ्या कंपन्या का दिल्या, अडाणींनाच तुम्ही का सगळं दिलं, ह्याचं एक्सप्लेनेशन लोक मागणार. अडाणीच्या पोर्टवर सगळे ड्रग्ज येतात, त्याच्या लोक ते ड्रग्ज पकडले गेले पण त्याच्याविरुद्ध काही कारवाई झाली नाही आणि अजूनही ड्रग्जचं प्रकरण चालूच आहे असं तज्ज्ञांचा अंदाज आहे. हे सर्व यक्षप्रश्न आज त्यांना सतवत आहेत, त्यांची झोप उडालेली आहे. त्यामुळे ते मोदी म्हणजे न आर एस एस आणि भागवतने मी पण टी व्ही केला सांगितलं होतं की मोदींना ते रिटायर करणार आर एस एस, ही देखील काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. पण ते कधी आता ते आता सध्या राजकीय परिस्थिती काय आहे तर मोदी आणि भागवत आणि आर एस एसमध्ये तह झाला आहे, सीज फायर झालं आहे असं तुम्ही म्हणू शकाल. पण मोदी हटाव ही जी मुवमेंट आहे ते भागवत चालवतच आहे, कळलं की नाही? फक्त ते वेळेची वाट बघतायत, कधी गडकरींना पुढे करतायत, कधी आणखीन कोणाला उभं करतायत, ती त्यांची लढाई चालूच आहे. म्हणजे तुम्ही दुसऱ्या अर्थाने असं म्हणू शकता की मोदींनी पाकिस्तानबरोबर जेव्हा का आता सिंदूर ऑपरेशन केलं आणि अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पनी त्यांना दम मारल्याबरोबर त्यांनी ते सीजफायर केलं, पण मोदी काय सांगताय, सीजफायर झालं आहे पण सिंदूर ऑपरेशन सिंदूर चालूच आहे. तसंच आहे आर एस एस आणि भागवतचे आर एस एस आणि मोदींमध्ये सीजफायर झालं आहे, युद्धबंदी झाली आहे, पण ऑपरेशन मोदी हे त्यांचं चालूच आहे, कळलं की नाही? अशा प्रकारच्या वातावरणामध्ये त्या वैभवातनं बाहेर कसं पडायचं आणि त्यातनं आपलं पुढचं आयुष्य कसं जगायचं हा मोठा यक्ष पक्ष प्रश्न मोदींना सतवतोय, कळलं की नाही? त्यामुळे आर एस एस आपली आर एस मी अनेक वेळा सांगतो की आर एस एसचं ते आपल्या एमवर क्राय हे करतात, फोकस करतात, सगळं त्यांचं ध्येयावर फोकस करतात. त्यांचं ध्येय काय आता तर मोदींना घालवणं. काही वेळेला ते चार पावलं मागे येतात, काही वेळेला दुसरं, आणि त्यांचे सगळे आर एस एसची पॉलिसी असते की आपला जो अपोनंट आहे सध्या मोदी, तर त्यांना दमवायचं, एक प्रकरण नाही संपत तर दुसरं प्रकरण चालू करायचं. म्हणजे कधी गडकरींना वापरायचं, कधी आणखीन कोणाला वापरायचं, कधी संजय जोशीला वापरायचं, कधी अध्यक्षपदाचा इश्यू घ्यायचा. मोदींना फुरसत द्यायची नाही, कारण की ही आर एस एसची जुनी स्ट्रॅटेजी आहे. त्यामुळे त्यांच्याशी आर एस एसबरोबर युद्ध करणारा माणूस थकून जातो शेवटी. त्यामुळे त्यांचं मी जसं नेहमी सांगतोय तसं ते मोदींना राजीनामा द्यायला लावणार, ते घालवतील, काही करतील. ते आता पण घालवू शकतात. पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंगच झालेली नाही बा बा चोवीसपासनं, पण आर एस एसला देखील माहिती आहे की सत्ता गेली तर परत भाजपला सत्ता मिळवणं फार कठीण जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये जसं मोदींना सत्ता सोडायची नाही तसंच भाजपला देखील सत्तेपासून दूर जायचं नाही आहे. आणि ही गोष्ट मोदींना पुरे मोदींनी पुरेपूर ओळखलेली आहे. त्यामुळे ते त्या भाजपला सांगतात की तुम्हाला सत्ता पाहिजे तर त्या सत्तेचा उपभोग मीच घेणार, मी दुसऱ्या कोणाला घेऊ देणार नाही. इथे सगळं घोडं अडलेलं आहे, कळलं का? त्यामुळे मोदी काय राजीनामा देणार नाहीत, त्यांच्यामध्ये सीजफायर झालेलंच आहे. त्यांना अखंड, जसं मी आता मगाशी म्हटलं की त्यांनी अखंड देशाला विचार करायला लावलं. खरं मला काय वाटतं माहिती आहे, कधी कधी तुम्ही पण हसाल आता मी आता जे काय सांगणार आहे ते ऐकून, हे राहुल गांधी कशाला एवढे श्रम घेत आहेत मला कळत नाही आहे. मोदींना घालवण्यासाठी, मोदींचं गव्हर्नमेंट घालवण्यासाठी, आर एस एसला आणि बी जे पीलाचं सरकार घालवण्यासाठी मोदी ते काम करतायत ना, चांगल्या प्रकारे करतायत. मोदी एका बाजूला रिजनल पार्टी जे आहेत अखंड हिंदुस्थानवर पसरल्या, त्यांना पुढच्या तीन वर्षामध्ये ज्या उरलेल्या पार्टीज आहेत, म्हणजे त्या नायडूची पार्टी आहे, ह्याची पार्टी आहे, नितीश कुमारची पार्टी आहे, आणखीनही काही रिजनल पार्टी, त्यांना ते अगदी नामोहरम करून टाकणार पुढच्या चार वर्षामध्ये, कळलं. आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाला जे अकरा वर्षामध्ये त्यांनी स्वतःची इमेज मोठी करून घेतली, भारतीय जनता पक्षाला खाली आणलं, आर एस एसला खाली आणलं, ते पुढच्या तीन वर्षामध्ये भाजपला पण संपवणार आहेत. ते काम तुम्ही त्याच्यासाठी तुम्ही काय एवढं उतावळी झालात? राहुल गांधींनी थोडा आणखीन धीर धरायला पाहिजे. एकोणतीसपर्यंत त्यांना राहायला द्यायचं, त्या काळामध्ये तुमचं एकोणतीसचं काम सोपं होऊन जाणार आहे, कळलं की नाही? उद्या राजीव गा राहुल गांधी सत्तेवर आल्यावर ते जसं विरोधी पक्षांना वरती येऊ देणार नाहीत, तेच ते आता करतायत ना. सगळ्या विरोधी पक्षांचं दमन चालू आहे, रिजनल पार्टीचं पक म्हणजे प्रांतीय पक्षांचं दमनशाही त्यांनी सुरू केलेली आहे, गेली अकरा वर्ष राबवत आहेत ते आणि त्यांचे मुख्यमंत्री. त्यांना याच्यामुळे ती त्यांची बी जे पी पार्टी संपते आहे, कळेल. त्यामुळे एकोणतीसला जेव्हा इलेक्शन्स होतील त्यावेळेला राहुल गांधींचा काँग्रेसचं काम भयंकर सोपं करून ठेवलेलं असणार, कळलं की नाही? अशा पा प्राप्त परिस्थितीमध्ये उद्या तरी देखील स सतरा सप्टेंबर महत्त्वाचं काय आहे? उद्या मी असं ऐकलं की ते उद्या गयेला गयेला जाणार आहेत त्यांच्या आईचं, हिराबेनचं पिंडदान करण्यासाठी. दोन हजार बावीस साली त्यांची आई वारली, त्यानंतर ते बावीसला कधी ग्या पिंडदान करायला गेले, तेवीसला गेले, चोवीसला गेले, कधी आठवत नाही. पण आता ते जात आहेत की त्यांनी आईचं आईच्या भेटीचं चित्रीकरण केलं, आता आई वारली त्याचं चित्रीकरण केलं, आई रांगेत उभी राहिली नोटबंदी, ते सगळं चित्रीकरण केलं. आता आईला त्यांच्या कोणीतरी वेडापिसा माणसाने शिव्या घातल्या, त्याचं त्यांनी राजकारण केलं. आता आईच्या श्राद्धाचं पण ते राजकारण करतील आता गयेला जाऊन, कळलं की नाही? त्या तिथे पण ते रडण्याचं नाटक, फार अश्रू त्यांच्या ने ना त्यांच्या नाटकीपणामुळे ते कधी कुठेही रडू शकतात, त्यामुळे ते उद्या रडतील पण आईला शिव्या दिल्या म्हणून मी आलो वगैरे काही बोलतील, कळलं की? अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये राहुल गांधींनी आणि विरोधी पक्षाने थोडं तग धरायला पाहिजे असं मला वाटतंय.
तुम्हाला ते कदाचित पटणार नाही, कारण मोदी त्यांचं काम करतायत ना. बी जे पीला तुम्हाला घालवायचं आहे, कळलं? आणि मोदी आहे तोपर्यंत ते बी जे पीला सत्तेपासनं स्वतःच दूर लोटणार आहेत पुढच्या तीन वर्षामध्ये. एकच ध्यास आहे त्यांना, शेवटपर्यंत एकोणतीसपर्यंत राहायचं आहे. एकोणतीस काय चौतीसपर्यंत पण त्यांना संधी मिळाली ते राहतील, कळलं? कारण त्यांच्या मागचे यक्षप्रश्न काय त्याचं मी तुम्हाला विवेचन करून सांगितलं आहे आणि त्यातनं त्यांची सुटका नाही. पण व्यक्तिशः मला काय वाटतं माहिती आहे का, त्यांनी जसं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना याच्यामध्ये टाकलं मार्गदर्शक मंडळामध्ये. उद्याच्या वाढदिवसाला मी मगाशी जशी प्रार्थना म्हणली केली की त्यांना दीर्घायुष्यामुळे त्यांना शतायुष्य व्हावं, शतायुष्य व्हावं त्यांनी. आज ते पंच्याहत्तर आहेत. पुढची सत्ताभ्रष्ट झाल्यानंतरची पुढची पंधरा वीस वर्ष सत्तेशिवाय त्यांनी जे जनतेवर अन्याय केले, जी लोकशाहीची त्यांनी विटंबना केली आहे, जी लोकशाहीचे नष्ट करण्याचा भारतात प्रयत्न केले आहे, ते ह्या लोकशाहीमध्ये मधील जनतेला बघू दे, मोदी देखील सत्तेविना कसे राहतात पुढचे पुढचे पंधरा वर्ष बघू दे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष त्यांना कुठल्या त्यांच्यासाठी एखादं मार्गदर्शक मंडळ असणार, त्यांनी जसं काढलं त्यांच्यासाठी कुठली मंडळ काढेल हे देखील त्यांना बघू दे आणि ते अनुभवू देखील. कळलं की नाही? ते जे म्हणतात मी एक झोला लेके मैं निकल जाऊंगा, तेवढं सोपं नाही राहिलेलं, हे त्याची जाणीव त्यांना आहे. त्यामुळे त्यांचे हे सगळे जे प्रयत्न चालले ते काही करून त्यांना राष्ट्रपती व्हायचं आहे, पंतप्रधान नाही तर मला राष्ट्रपती व्हायचं आहे, त्यांना आणखीन काहीतरी व्हायचं आहे, कळलं? पण ह्या गोष्टी त्यांना देखील माहिती आहे आणि आता फार कठीण आहे, कळलं की नाही? त्यांना इलेक्शनचं प्रकरण ज्या रीतीने राहुल गांधींनी एक्सपोज केलं आणि अजूनही करतायत, ते उद्या मोठा जो बॉम्ब फोडणार आहे तो म्हटलं ना सतरा तारीख महत्त्वाची आहे, त्यासाठी ते उद्या मोदींना जी भेट देणार ते वाराणसीचं इलेक्शनचा डेटा ते उद्या जाहीर करून मोदींना आणखीन ट्रबल कॉर्नर करणार किंवा कसं हे देखील उद्या ठरणार आहे. त्यामुळे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही भारताच्या राजकीय इतिहासामध्ये एक महत्त्वाची तारीख ठरणार आहे आणि त्या दिवशी काही होऊ शकतं, कळलं? एक गोष्ट होणार नाही ती म्हणजे मोदी अजिबात उद्या राजीनामा देणार नाहीत, कळलं? उरलेल्या त्यांच्या कालखंडामध्ये ते भारतीय जनता पक्षाला संपवणार, ते आर एस एसला संपवणार, संपवण्याचा प्रयत्न करणार, ते मोहन भागवत यांना मार्गदर्शक मंडळामध्ये घालवण्याचा प्रयत्न करणार. दुसऱ्या बाजूला भागवत हे त्यांचं सीजफायर मोडून मोदी ऑपरेशन मोदी हे त्यांचं पुढे चालू ठेवणार, ह्या प्रकारची लढाई होणार. दुसऱ्या बाजूला राहुल गांधी इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून भारतातल्या तरुणांना किती रस्त्यावर आणतात याच्यावर सर्व विरोधी पक्षांचं यश अवलंबून आहे. जितके पुढच्या तीन वर्षामध्ये मोदी राहतील तेवढे राहुल राहुल गांधी विरोधी पक्षांची एकजूट करतील, त्यांना बलवान करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे सतरा सप्टेंबर उद्याची फार महत्त्वाची डेट आहे, लक्षात ठेवा. काही घडू शकते, घडणार नाही एकच गोष्ट उद्या, ती म्हणजे मोदी पंतप्रधान पदाचा अजिबात राजीनामा देणार नाहीत.
दुसरी गोष्ट म्हणजे आर एस एस मोदी हटाव ही मोहीम अजिबात बंद करणार नाही. आणि तिसरी म्हणजे राहुल गांधी येणाऱ्या तीन वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मोदींना नोवेअर नामोहरम केल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही. कारण ह्या घडीला ते चॅलेंज करणे, चॅलेंज भारतीय जनता पक्ष आणि मोदींचं चॅलेंज स्वीकारून त्याचा यशस्वीरित्या मुकाबला करण्याचं सामर्थ्य, हिंमत, गट्स आणि ताकद, शारीरिक मानसिक इंटेलिजन्स ही फक्त राहुल गांधींनीच गेल्या दोन अडीच वर्षामध्ये स्वतःमध्ये, स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये, स्वतःच्या हाली हालचालीमध्ये, राजकारण राजकीयदृष्ट्या ते बलवान किंवा सुदृढ होत असताना, मॅच्युअर होत असताना त्यांनी दाखवलं आहे. त्यामुळे मित्रांनो, सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बघूया. तुम्ही जसं आतुरतेने वाट पाहताय तसं मी देखील उद्याची वाट बघतोय. कळलं? मी अशा प्रकारचे व्हिडिओ सातत्याने करणारच आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर कृपया त्यांना शेअर करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमीप्रमाणे गेल्या तुम्ही तुमचं पण पाठ झालं असेल, मराठीत बोलताय ना, मराठीत न विसरता बोला. मी मराठी आहे, मी मराठीत बोलणार आणि माझ्याशी पण तुम्ही मराठीतच बोला असं परप्रांतीयांना सांगा. कळलं? माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.